नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. गडचिरोलीवरून नागपूरकडे रुग्ण घेऊन निघालेल्या शासकीय 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेला शनिवारी दुपारी उमरेड Bhiwapur मार्गावरील गोंडबोरी फाट्याजवळ अचानक आग लागून भीषण स्फोट झाला. सुदैवाने चालकाने प्रसंगावधान राखत रुग्ण आणि नातेवाईकांना बाहेर काढल्याने जीवितहानी टळली. रुग्णवाहिकेत असलेल्या ऑक्सिजन सिलेंडरने अचानक पेट घेतला. काही क्षणातच आग भडकली आणि सिलेंडरचा स्फोट होऊन संपूर्ण वाहन जळाले. आगीमुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आणि दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या. घटनेची माहिती मिळताच भिवापूरचे ठाणेदार जयप्रकाश निर्मल पोलीस पथकासह धाव घेत तातडीने वाहतूक सुरळीत केली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र रुग्णवाहिका पूर्णपणे खाक झाली असून तपास सुरू आहे. या दरम्यान पोलीस विभागाकडून घटनास्थळी बाँब शोधक आणि नाशक पथकाला पाचारण करण्यात आले असून त्यांनी संपूर्ण परिसराची पाहणी केली. रुग्णवाहिकेत डिझेल टाकी आणि ऑक्सिजन सिलेंडर असल्यामुळे स्फोटाचा धोका निर्माण झाला होता. तरीही काही जण मोबाईलमध्ये दृश्य टिपण्यासाठी घटनास्थळी गर्दी करत होते. त्याच दरम्यान ऑक्सिजनचा सिलेंडरचा स्फोट झाला आणि सुनील ठाकरे, 32, राहणार तास कॉलनी हा युवक जखमी झाला. प्राथमिक उपचारानंतर त्याला नागपूरला पाठवण्यात आले. या घटनेमुळे उमरेड Bhiwapur महामार्गावरील गोंडबोरी फाट्यानजीक रुग्णवाहिकेत झालेल्या स्फोटाच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमागे स्फोटके असावीत असा संशय व्यक्त करत आमदार संजय मेश्राम यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. या घटनेबाबत आमदार मेश्राम म्हणाले की, आज नागपूरमध्ये काही VVIPच्या भेटी आयोजित केलेल्या होत्या. अशावेळी रुग्णवाहिकेत स्फोट होणे हा केवळ अपघात नसून त्यामागे काही घातपाताची शक्यता नाकारता येत नाही. या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी आमदार संजय मेश्राम यांनी केली आहे. तालुक्यातील माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.